नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? मी पण मस्तच आहे, आम्ही मस्त आहे. कसे आहे, गणपतीचे दिवस चालू आहेत आणि सगळीकडे आनंदच आनंद चालू आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. आरोही बघा <laughs> जेवती आणि दुपारचं जेवण चालू आहे. आणि या सगळ्यांनी व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा प्लीज सगळ्यांनी. मी बघा आज दुपारच्या जेवणात काही एवढं विशेष बनवलं नाही, फक्त मसाले भात केला आहे. फक्त मसाले भात बटाटा टाकून केला आहे, कांदा. आणि हे बघा, हे मी तिला वेफर्स आणायला सांगितले होते पण ते संपले होते, तर तिने हे आणलं. तिला एक पाकिट, मला एक. आधी ते जेवायला दे म्हटलं आणि पळूनच गेला. म्हणजे थांब आलो दोन मिनटं, त्याला वाढून ठेवले, तो आ पळूनच गेला. त्याला बोलवते परत नंतर. तो पण आम्ही बसलो जेव्हा. ही मी कांद्याच्या पातून होती ना, कांद्याची पात आणली होती ना, त्याचे कांदे होते छोटे छोटे, तर ते कसे कवळे कांद्याचे छान लागतात ना, तर मी कापून घेतलं तर भातावर खायला. कसे आम्ही तिघंच आहे आता घरी जेवायला. अनमोल आणि त्याचे पप्पा गेले सकाळी नाश्ता टिफिन घेऊन. अनमोल गेला कॉलेजला आणि त्याचे पप्पा ऑफिसला गेले. सकाळी पोहे बनवले होते नाश्त्याला, मटकीची भाजी, बेसन पोळ्या त्यांना टिफिनला दिल्या. आम्ही पण खाल्ले सकाळी नाश्त्याला. आणि मग म्हणलं आता चला, तर डाळ भात करायचं होतं, पण दुसरा बी एक प्रॉब्लेम झाला, आमचा गॅस संपत आला आहे. तर म्हणलं नको आता डाळ भात शिजवतं, तर जास्त गॅस गॅसवाला उद्या येणार आहे, फोन केला होता त्याला आता, तर तो उद्या येणार आहे. मग म्हणलं आता संपला रात्री तर जेवण काय बनवणार नाही का, म्हणून आता नाही बनवलं जास्त, फक्त मसाले भात बनवला आहे. कसा बनला आहे सांगा नक्कीच कमेंटमध्ये. आणि या जेवायला सर्वजण. एकदम मस्त झणझणीत झाला आहे भात हे जेवायला. आणि मुलांना असंच आवडतं तिखट तिखट. वेफर्सच खाण्यात चाललंय, जेवण तर बाजूलाच राहिलं.